आदिवासी बांधवांचे श्रद्धास्थान म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गोंदिया जिल्ह्याच्या सालेकसा तालुक्यातील कचारगड येथील यात्रेला दहा फेब्रुवारीपासून सुरुवात झाली असून पाच दिवस चालणाऱ्या या यात्रेत केंद्रीय आदिवासी व्यवहार राज्यमंत्री दुर्गादास उईके आणि आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांनी या यात्रेत हजेरी लावत कचारगडच्या विकासासाठी सर्वतोपरी मदत करणार असल्याचे आश्वासन दिले आहे. गेल्या चाळीस वर्षापासून गोंदिया जिल्ह्याच्या सालेकसा तालुक्यातील अतिदुर्गम नक्षलग्रस्त घनदाट जंगलात असलेल्या कचारगड या ठिकाणी ही यात्रा भरत असून या ठिकाणी असलेल्या गुहेत आदिवासी बांधवांचे आराध्य दैवत म्हणजेच पारी कुपार लिंगो मा काली कंकाली देवाची मूर्ती असून दरवर्षी माघ पौर्णिमेला या ठिकाणी देशाच्या कानाकोपऱ्यातून जवळपास सोळा राज्यातील आदिवासी बांधव माघ पौर्णिमेला या ठिकाणी येत आपल्या कुलदेवाचे दर्शन घेतात. तर आजवर या यात्रेत मुख्यमंत्र्यांसह अनेक केंद्रीय राज्यमंत्र्यांनी देखील यात्रेत हजेरी लावत कचारगडचा विकास करू असे आश्वासन दिले, मात्र त्यांची पूर्तता कुणीही केली नाही. त्यामुळे या पाच दिवसीय यात्रेत दहा लाखाच्या वर भाविक हजेरी लावतात, मात्र त्यांच्या राहण्याच्या निवासाची सोय अद्याप झाली नाही. मात्र यावर्षी आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांनी या यात्रेत हजेरी लावत कचारगडच्या विकासाकरिता स्वतः दर तीन महिन्यात आढावा घेत विकास करण्याचे आश्वासन दिले आहे.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या संकल्पनेतून भविष्यामध्ये कचारगड विकसित दृष्टिकोन आणि कृती आराखडा तयार करून एक वर्षामध्ये प्रचंड इथं बदल दिसेल एवढं आपल्या सर्वांना सांगतो. मी आल्यानंतर या परिस्थिती पाहिली असता चौदा पासून आमचे सन्माननीय आमदार संजयजी पुराम निवडून आल्यानंतरच या सुविधा दिसत आहेत. याच्या अगोदर सुविधा या एवढ्या प्रमाणात नव्हत्या. संजयजी पुरामच्या माध्यमातून झालेल्या सुविधा आणि यानंतर आम्ही धागा पकडला. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांच्या संकल्पनेतून होऊ घातलेलं भविष्यातलं जे कचारगड आहे ते वेगळं भविष्य दिसेल अशा प्रकारचं तुम्हाला सर्वांना या ठिकाणी अतिशय मनापासून आत्मविश्वासानं संबोधित करू शकतो, सांगू इच्छितो.
तर कचारगडच्या गुफेतूनच आदिवासी बांधवांचा उगम झाला अशी आख्यायिका असल्याचे बोलले जाते. कचारगडमध्ये असलेली ही गुहा ही निसर्ग निर्मित असून आशिया खंडातील सर्वात मोठी गुफा आहे. तसेच या गुहेत एकाच वेळेला जवळपास पाच हजार भाविक उभे राहत आपल्या कुलदेवाचे दर्शन घेऊ शकतात. तर दरवर्षी या यात्रेच्या दुसऱ्या दिवशी आदिवासी धर्मगुरू आणि आमदार संजय पुराम यांच्या हस्ते या ठिकाणी ध्वजारोहण करण्यात येते.
जे आपण पारिकुपार लिंगो महाकाली कंकाली देवस्थान कचारगड धन्नेगाव रजिस्टर नंबर दोनशे चौसष्टच्या वतीनं या ठिकाणी आम्ही काल तारीख दहा फरवरी दोन हजार पंचवीसपासून तर चौदा फरवरी दोन हजार पंचवीसपर्यंत पाच दिवसाचं हे आम्ही राष्ट्रीय कोया पुण्यम कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. महापूजेचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि आजचा हा दुसरा दिवस आहे आणि उद्याला उद्याचा जो दिवस आहे हा मुख्य महापूजेचा आहे आणि त्यामुळे आजच्यापेक्षाही उद्याला जास्त गर्दी राहणार आहे. भाविकांची सुद्धा आज म्हणजे रात्रीपर्यंत आणखी संख्या वाढण्याची शक्यता आहे आणि उद्याला त्यापेक्षा आणखी जास्त संख्या राहील.
किती राज्यातील जवळपास लोक या ठिकाणी येत असतात आपल्याकडे?
या ठिकाणी आपला जो गोंड समुदाय आहे हा जवळपास पंधरा सोळा राज्यातून येतो. म्हणजे या ठिकाणी पश्चिम बंगाल आहे, ओडिसा आहे, झारखंड आहे, मध्य प्रदेश, छत्तीसगड, महाराष्ट्र याप्रमाणे जिथे जिथं आपले हे आदिवासी गोंड समाजाचे जे लोक आहेत ते येतात आणि त्याबरोबर इतर आदिवासीसुद्धा या ठिकाणी आपल्या या गोंडियन संस्कृतीचे दर्शन करण्यासाठी, त्या महापूजेमध्ये सहभागी होण्यासाठी येत असतात.
दरवर्षी या कचारगडमध्ये लाखोच्या संख्येने गोंडियन सगाजन ह्या ठिकाणी येतात. खरं म्हणजे दरवर्षी या कचारगडमध्ये सेंट्रलचे मंत्री असतील, राज्याचे मंत्री असतील, ते या ठिकाणी येतात. दरवर्षी कुठल्या ना कुठल्या प्रकारचे घोषणा करून या ठिकाणी कामं मोठ्या प्रमाणात होतात. परंतु मुख्य मागणी या ठिकाणच्या समितीच्या सदस्यांनी या क्षेत्राचा आमदार म्हणून ज्यांनी माझ्याकडे केलेली आहे, निश्चितच लाखो लोकांना राहण्याची गैरसुविधा होतो आहे, सुविधा नाही आहे आणि त्याच्यामुळे या कचारगडमध्ये जवळपास शंभर कोटी रुपयाची निधी जर उपलब्ध झाली, महिलांसाठी स्वतंत्र इमारत, पुरुषांसाठी स्वतंत्र इमारत, अशा प्रकारे भव्य इमारतीची या ठिकाणी आपण भक्तनिवासची व्यवस्थाच्या दृष्टिकोनातून मागणी आलेली आहे. त्याचप्रमाणे देशातील सतरा राज्याच्या वर गोंडी भाषा बोलणारे गोंडियन समाज मोठ्या प्रमाणात या भारतात वास्तव्यात आहे आणि त्याच्यामुळे त्या त्या राज्यात गोंडी भाषेला राज्यभाषेचा दर्जा मिळावा, देशामध्ये राष्ट्रीय स्तरावर सुद्धा गोंडी भाषेला दर्जा मिळावा अशा प्रकारची मागणी केलेली आहे. निश्चितच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमचे आदिवासी मंत्री आदरणीय अशोक उईके साहेब, या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब आणि आमच्या देशाच्या प्रथम आदिवासी महिला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू ताई यांना आपण निवेदनाद्वारे सर्व प्रस्ताव कचारगडच्या माध्यमातून आम्ही शासनाकडे पाठवणार आहोत. निश्चितच जे सोयी सुविधा आतापर्यंत या कचारगडला लाभलेली नाही, भेटलेली नाही, ती या येणाऱ्या पाच वर्षाच्या काळामध्ये या क्षेत्राचा आमदार म्हणून प्रखरतेने आपण करण्याचा पूर्णपणे नियोजन केलेलं आहे.
तर या यात्रेनिमित्त आदिवासी बांधवांच्या संस्कृतीचे दर्शन पाहायला मिळते. या यात्रेकरिता महाराष्ट्र, मध्य प्रदेश, छत्तीसगड, आंध्र प्रदेश, बिहार, ओरिसा, झारखंड, उत्तर प्रदेश, मिझोरम, मेघालय आदी सोळा राज्यातून लाखोच्या संख्येने आदिवासी भाविक येतात. कचारगडच्या गुहेत आदिवासी बांधवांचे आराध्य दैवत म्हणजेच पारी कुपारलिंगो मा काली कंकाली मातेची मूर्ती असून आपल्या कुलदेवाचे दर्शन घेत आपल्या संस्कृतीमधील परंपरा कायम राखत आदिवासी बांधव मोठ्या श्रद्धेने या ठिकाणी उपस्थिती लावतात. त्याचप्रमाणे विविध राज्यातील विभिन्न आदिवासी बांधव या यात्रेवेळी आपल्या राज्याच्या परंपरेनुसार आदिवासी नृत्यांचे व संस्कृतीचे सादरीकरण करतात.
दरवर्षी ह्या पावन कचारगड भूमीमध्ये माघ पौर्णिमेमध्ये पाच दिवसाची जत्रा भरवण्यात येते आणि याची विशेषतः आदिवासी समाजाचे.
आदिवासी समाजाचे कुलदैवत उगमस्थान आदिवासी समाजाचा कचारगड या भूमीतून झालेला आहे. पहांदी पारी कुपार लिंगो आदिवासी समाजाचे गुरु आणि दाई कली कंकाली यांचे तीर्थस्थान आमच्या आदिवासी समाजाचे म्हणून ओळखले जाते. ह्या कचारगड पावनभूमीला आदिवासी समाज सोळा सतरा राज्यातून दरवर्षी लाखो दहा हजार दहा लाखांच्या संख्येमध्ये इथं उपस्थिती दर्शवतात आणि हजारो भाविक भक्तांनी भक्त एका दिवसातून एक लाख लोकांपेक्षा जास्त भाविक भक्त दर्शन घेऊन इथून जात असतात. आणि आशिया खंडातली पहिल्या नंबरची एक नंबरची गुफा म्हणून सर्व सर्वात मोठी गुफा म्हणून देशात आज प्रसिद्ध झालेली आहे. आणि आपल्या आदिवासी सग आदिवासी सगळ्या जणांचा उगमस्थान ह्याच कचारगड भूमीतून झालेला आहे.
त्यामुळे संस्कृतीच्या अभ्यासकांसाठी ही यात्रा एक प्रकारची पर्वणीच असते. या आदिवासी बांधवांच्या यात्रेदरम्यान आदिवासी समाजातील रोटीबेटीचे व्यवहारही मोठ्या प्रमाणात होतात. त्यामुळे या यात्रेला अतिशय महत्त्व असते. कचारगड हा परिसर नक्षलग्रस्त भागात मोडत असल्यामुळे या ठिकाणी होणारी गर्दी पाहता सुरक्षेच्या दृष्टिकोनातून मोठ्या प्रमाणात पोलिसांचा बंदोबस्त देखील लावण्यात येतो, हे विशेष.
आदिवासी समाजाचे उगमस्थान म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गोंदिया जिल्ह्याच्या कचारगड येथील यात्रेला सुरुवात झाली आहे. दहा फेब्रुवारीपासून ही यात्रा सुरू झाली असून चौदा फेब्रुवारीपर्यंत ही यात्रा या ठिकाणी चालणार आहे. जवळपास सोळा राज्यात सोळा राज्यातील या ठिकाणी दहा लाखाच्या वर भाविक या ठिकाणी येऊन आपले आदिवासी समाजाचे जे कुलदैवत पारी कुपारलिंगो मा काली कंकालीचे या ठिकाणी जे देवस्थान आहे त्या ठिकाणी येऊन नतमस्तक होतात. दरवर्षी माघ पौर्णिमेला फेब्रुवारी महिन्यामध्ये या यात्रेचे आयोजन केले जात आहे. त्याचमुळे या यात्रेला एक अनन्यसाधारण महत्त्व देखील प्राप्त झालं आहे. Harish Mudghare, G B news, Gondia.